नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण सोडा इनो काहीही न वापरता मऊ लुसलुशीत अगदी सॉफ्ट जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी इडली बनवलेली आहे आणि त्याबरोबर चविष्ट असं आपण सांबर बनवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी खूप सोपी आहे, तर नक्की ट्राय करा. चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं इडली बनवण्यासाठी मी 2 मेजरमेंटच्या कपानं तांदूळ घेतलेले आहेत, 2 कप. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला व्यवस्थित हे तांदूळ निवडून घ्यायचे आहे. इडली बनवण्यासाठी जुनाच तांदूळ वापरावा, त्यामुळे इडली अगदी सॉफ्ट बनते, चिकट बनत नाही. तर यामध्येच आता 1 कप आपल्याला उडदाची डाळ टाकायची आहे. 2 कप जर तुम्ही तांदूळ वापरलेला असेल तर त्यासाठी 1 कप उडदाची डाळ वापरा आणि त्यामध्येच एक 10 ते 12 इथं मेथ्या टाका. मेथ्या टाकल्यामुळं काय होतं, इडली अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत अशी बनते. आपल्याला इनो सोडा काहीही वापरण्याची आवश्यकता भासत नाही. आता 1-2 पाण्यानं आपल्याला हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये जी घाण धूळ असते ती सगळी साईडला निघते. आता इथं मी 1-2 ते 3 पाण्यानं हे सगळं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण पाण्यात बुडेपर्यंत आपल्याला यावरती भरपूर असं वरती पाणी ठेवायचं आहे, त्यामुळे उडदाची डाळ फुलून अशी वरती येते. व्यवस्थित आपल्याला हे एक 5 ते 6 तास म्हणजे भिजून घ्यायचं आहे हे सगळं साहित्य. नक्की या पद्धतीनं तुम्ही इडली बनवून बघा, अतिशय पद्धत सोपी आहे. तुमच्यासुद्धा इडल्या चिकट बनणार नाहीत, अगदी सॉफ्ट आणि फुलून येतील वरती. तर इथं बघा मेथ्यासुद्धा किती छान अशा आपल्या फुललेल्या आहे आणि डाळ पण आपलं सगळं मिश्रण फुलून दुप्पट झालेलं आहे. आता आपण एक 5 ते 6 तास हे भिजून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि यामध्ये हे सगळं थोडं थोडंसं करत हे मिश्रण सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ही पद्धत खूप सोपी आहे इडली बनवण्याची. या पद्धतीनं थोडंसं आपल्याला हे मिश्रण जाडसर ठेवायचं आहे, त्यामुळे इडली अजिबात चिकट बनत नाही आणि फुलतेसुद्धा दुप्पट. इथं मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता पूर्ण हे थोडं थोडंसं करत पीठ बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला म्हणजे सुरुवातीला मीठ न घालता हे पीठ एक 5 ते 6 तास भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच यामध्ये मीठ टाकलं तर जी फर्मिट होण्याची प्रक्रिया असते ती थांबते. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस तुम्ही कोणताही इडली डोसा बनवाल त्यावेळेसच यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता काय करायचं, एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित हे 5 ते 10 मिनिट पीठ फेटळून घ्यायचं. पीठ फेटळून घेतल्यामुळे ते फुलून वरती येतं आणि म्हणजे हलकं बनतं आणि हलकं बनल्यामुळे भरपूर असं सारं फुलतं. आता इथं बघा दाखवते मी, दुप्पट असं हे पीठ फुलून वरती आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. अगदी छान असं सॉफ्ट हे पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये सोडा इनो काहीही आपण वापरलेलं नाही, पण जे आपण मेथी दाणे यामध्ये वापरले होते त्यामुळे हे इडलीचं पीठ फुगून वरती आलेलं आहे. तुम्ही जास्तीचेही मेथी दाणे यामध्ये वापरू नका, नाही तर पीठ तुमचं कडवटसर लागेल. मेथी दाणे हे थोडेसे कडवटसर असतात. तर आता आपल्याला व्यवस्थित परत एकदा हे पीठ फेटळून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटळून घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ बनवत असताना पीठ जर तुम्ही व्यवस्थित फेटळून घेतलं तर तो अगदी स्पॉन्जी हलका पदार्थ तयार होतो आणि जास्त तेलसुद्धा पित नाही. आता इथं मी एक म्हणजे इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्याला तेलातून लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे अजिबात आपल्या इडल्या चिटकल्या जात नाहीत आणि थोडं थोडंसं करत पूर्ण यामध्ये मी पीठ टाकून घेतलेलं आहे या साच्यामध्ये. तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीने नक्की इडली ट्राय करून बघा आणि तुमचीसुद्धा इडली तितकी छान सॉफ्ट झालेली आहे का ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथं मी एक इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि वरतून जे आपण जे साचे सगळे होत्या प्लेटा त्या पूर्ण प्लेटा यामध्ये आपण ठेवून घेतलेल्या आहेत. तर इडली बनवत असताना नेहमी हाय फ्लेमवरती बनवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये पाण्याची उकळी जास्तीची येऊन वाफ निर्माण होते आणि इडल्या मऊसूद अशा वाफलल्या जातात. आता इथे एक 10 ते 15 मिनिट आपण हे व्यवस्थित वाफलण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत इथं आपल्याला सांबर बनवून घ्यायचं आहे. आता सांबर बनवण्यासाठी एक 4 ते 5 चमचे मी तेल टाकलेलं आहे, 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. सांबरला मोहरी आणि जिरीची जर आपण फोडणी दिली तर सांबर अतिशय खाण्यासाठी चविष्ट असं लागतं. भरपूर असा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि 1 वाटी यामध्ये कांदा टाकलेला आहे. भरपूर कढीपत्त्यामुळे कढीपत्त्याचा जो फ्लेवर असतो तो सांबरला छान असा बसतो आणि चव त्याची अप्रतिम अशी लागते. आता यामध्ये जाडसर असा चिरून घेतलेला आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, कारण तो पुन्हा नंतर जे आपण सांबर बनवत आहोत त्यामध्ये थोडासा मऊसूद असा शिजला जातो, त्यामुळे जाडसर असा कट करून घ्यायचा. अद्रक, लसण, खोबरे, कोथिंबीर, कढीपत्त्याची आपण 2 चमचे इथं पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. कुठलीही फोडणी तुम्ही परतत असताना ती मंद आचेवर परतून घ्या. जाडसर पीसेसमध्ये कट करून घेतलेला आपण इथं बटाटा टाकलेला आहे. मधून कट करून घेतलेली शेवग्याची शेंग एक वाटी आणि एक वाटी आपण इथं भाजीसाठी जो आपण भोपळा वापरतो दुधी, तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. सांबारमध्ये जे आपण साहित्य टाकते तो थोडंसं जाडसरच भाज्या कट करून घ्यायच्या, त्यामुळे चव पण छान लागते आणि जाडसर असे आतमध्ये पीसेस त्याचे दिसतात. आता आपल्याला मंद आचेवर या भाज्या पूर्ण म्हणजे मसाले न घालता अगोदर वाफलून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला नंतर जास्त काही शिजवण्याची याला आवश्यकता लागत नाही. आणि तेलामध्ये या भाज्या वाफलून घेतल्यामुळे चवसुद्धा त्या सांबारची अतिशय भन्नाट अशी लागते. आता इथं बघा, यामध्ये टाकून घेतलेले आहेत एक 4 ते 5 बेडगीला मिरची. आता यामध्ये 2 चमचे आपण सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. यामध्येच आपण टाकून घेणार आहोत 1 चमचा बेडगी लाल मिरची पावडर. यामध्येच टाकून घेतलेली आहे पाव चमचा हळद, 1 चमचा टाकून घेतलेला आहे रेग्युलर भाज्याचा सुहाना मसाला, चवीनुसार टाकून घेतलेला आहे यामध्ये मीठ आणि आपल्या रेग्युलर भाज्यांचं जे लाल चटणी असते ती यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला जास्त स्पायसी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जास्तसुद्धा तिखट वापरू शकता. आता इथं आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिट मंद आचेवर सगळं हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी यामध्ये टाकल्यामुळे सांबारची चव अतिशय छान अशी लागते. आणि त्यामध्ये आता 2 वाटी आपण मूग आणि इथं तुरीच्या डाळीचं वरण टाकून घेतलेलं आहे, प्रत्येकी एक एक वाटी. आता पूर्ण आपल्याला हे सगळं डाळी यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर 1 वाटी चिंच कोळ काढलेला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सांबार आंबट गोड आवडत असेल टाकलं तरी चालेल किंवा स्किप केलं तरी चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी टाकून घेतलेला आहे गूळ आणि भरपूर अशी टाकून घेतलेली आहे कसुरी मेथी. सांबारची चव ही आंबट गोड छान लागते आणि कसुरी मेथीमुळे एक सांबारला वेगळाच फ्लेवर येतो. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित चमच्यानं हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला एक हलकीशी उकळी घ्यायची आहे, कारण या भाज्या सगळ्या आपण अगोदरच तेलामध्ये मौसूद अशा शिजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे इथं आपल्याला आता जास्त काही सांबार शिजवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही म्हणजे आप्पे, डोसा कशासोबतही सांबार खाऊ शकता किंवा मग भातासोबतसुद्धा. आणि भरपूर अशी वरतून टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं. तयार झालेलं आहे आपलं सांबार आणि इथे इडल्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आता इथे बघा किती सॉफ्ट मौसूद अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला थंड केल्यानंतरच ह्या इडल्या काढून घ्यायच्या. गरम जर तुम्ही इडल्या काढल्या तर व्यवस्थित त्या निघत नाहीत.
तर बघा, आपण यामध्ये सोडा न घातलेला आहे तरीसुद्धा आपल्या दुप्पट अशा फुललेल्या आहेत या इडल्या. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. तर मऊसूद अशा सॉफ्ट अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर या इडल्या मी एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यावर मस्त असं चटकदार सांबर, तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की इडली सांबार बनवा आणि मला कमेंट करून सांगा. आणखी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे छान छान रोज नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्याचा स्वाद घेऊ शकताय. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.